हा एवढ्या
वाईटच्या सहा आणि पळून चार.
शमीनं टाकलं का वाईट? मग शमीनं टाकलं म्हणजे बॉम्ब बॉम्ब आणखीन.
सुटला गाडी क्रमांक बेचाळीस सुटला या मैदानातला महायुती केसरी काझडकरांचं एक भव्य आणि दिव्य मैदान. आणि या मैदानातला बेचाळीस एक बाद त्याच्या नादानं दुसरा बाद, लाभ मात्र तिसऱ्याचा.
जावाय सुंदराची गाडी पाहिली जावायची जाहिरात.
गाडी क्रमांक बेचाळीसचा निकाल. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी कोटलिंगनाथ प्रसन्न पलवान दादा रेडके पडस्थळ या गाडीचा एक नंबरला विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेला अट्टील ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र ठरली.